कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचा थंबनेल टायटल बघितलात तर आज आमच्या गावाची जत्रा असा आणि आम्ही आता जत्रा फिराक चाललेले असो. सगळ्यांची तयारी झालेली असा. इकडे मिलिंद, दिव्या आणि बघा आई. तर आता सगळ्यांका जत्रा फिरवची हा आणि काय होया नको तर घेऊन द्यायचा. तर चला, पैसे घेतले बाप्पांकडनं.
परत.
हो.
दिले ते गावशीकडे.
किती?
पप्पा.
1000 रुपये दिले.
आमका?
आईकच दिले नी.
अरे तो माका सांगलेलं देतोय म्हणून.
त्यांका 100-100 रुपये दी त्यांका.
हो ना, पण ते माका आधी 1000 दे ना.
पहिलीतलं पैसे 100 रुपये पुढे करतो.
वयाच्या मनात.
ते 1000 तरी दे.
द्या 100 द्या. 100 100 आमच्या पुढे करा पहिले.
एक, दोन, तीन, चार.
400.
400 रुपये द्या.
सवय मोडता नाही हो. नाही तर आम्ही परत.
सगळं आईकडे मागवलं जा.
हजारात 400 तुमचे.
पण ते दी ना माझ्याकडचे.
तुझ्याकडचे दे, काय माझ्याकडे माहिती आहे.
काय जत्रेक
असले तरी
मनात
म्हणून दिले ते,
असले तरी देऊ.
पप्पा लेट जातो जत्रे.
जत्रेक दिले आणि ते परत घेतले.
चला मंडळी, बाहेर पडूया, बघूया कसं वातावरण असं मंदिराकडे. मजा येते. लवकर जातो कारण नंतर स्पीकर चालू असतं, मग कॉपीराईट वगैरे बसतात. त्याच्यापेक्षा अगोदर दर्शन घेतो आणि परत एकदा नंतर पालखीक जातलो आम्ही.
दुकाना बिकाना
मिली.
तर चला. हं?
दुकाना बिकाना सगळ्यांची घेत घे.
हो.
सगळा दाखव.
चला, भेटून टाकूया, चला.
खावा काय तरी. आणि भजी आणा 10 रुपयाची.
10 रुपयाचे दिवस गेले.
10 रुपयात भजी नाही, कांदो सोय होती ना.
भजी भजी.
प्लॅनमध्ये चेंजेस झाले. आम्ही टू व्हीलर घेऊन जायचं ठरवलेलो, पण आता प्लॅनिंग बदललो आणि रिक्षाच घेऊन जातो. मेंबर जास्त आहेत आणि गाड्यांची सीट उंच असत, आईक बसाक मिळणार नाही.
पप्पा बघून
पेट्रोल नाही काढू ये.
काय चेक करता? काय नको तुमचा आमका.
तशाक तसा.
बघूया.
आणि फुसान कितकी रेशी.
ओ परत नेवची.
हार नवीन घेतलाय का आज?
हो, नवीन आणलं.
हा.
मग आता जाऊ पडत आता सगळं.
येलो का पुसा?
हो, एकदमच पुस्तक होती पप्पा.
दव बसलो का धुरलो बसता ना.
पप्पा आमचं इलेक्ट्रिक फोनच का करता?
ए मोबाईल इला फक्त 50.
जाऊया.
<laughs>
एका अर्थान मैत्रीण, एका अर्थान ननन लागता. सून तिची.
लग्नाच्या आधी आमच्याकडे ये होता.
ही नात सून. टाटा कर. बाय बाय. आता खरं चाललं.
मंडळी, जत्रा करून आम्ही घरी येऊन पोहोचलो आता जस्ट. आणि तिकडे स्पीकर चालू असल्यामुळे आमचा सगळा प्लॅनिंग जरा ह्या झाला, फिसकाटला.
यंदा दरवर्षीपेक्षा खरेदी वाईट जास्त झाली.
खरेदी जरा जास्त केलो कारण एकच जत्रा आम्ही करतो, त्याच्यामुळे पहिल्यासारखी आता फिरणं नाही आमचा, त्याच्यामुळे जा काय होतं ते एकच जत्रेक आताच घेऊन टाकलो.
शिलो भया बरं आणलं त्याला खेळणं आणलंय.
आता तुमका दाखवतो आम्ही काय काय घेतलो.
सगळ्यात आधी खाजाची
खाज्याचे पिशी आहेत, पिशी थोडे एक पिशी, ही एक पिशी, ही एक पिशी.
बिबट्या कोणाचा?
ह्या टेडी बेअर,
पाहुणे म्हणजे सगळ्यांक एका टायमाक भागवून टाकतलो.
ह्या या गाडी, ह्यो एक गाडी एक. ही काय किचन आहात.
हे बारक्यांचे खेळ, असं करायचा, असं करायचा.
ह्या या
हो,
हे हात केले कोणचा ह्या?
दिव्यान घेतलेला आता.
ह्या बघ काय ह्या बंदूक, ह्या काय किचन.
चोरीलं तर घरात.
ती बघ ती खेळणी बाबोडे ती थोडी.
आमचा हिरो कुठे आहे?
ह्या ते फुगो घेऊचो रावलो जत्रेक मेन वस्तू आहे ते.
मंडई ह्यो झालो खेळण्यांचो पार्ट. ह्या एक एक्स्ट्रा आणलो, हयसर ऑलरेडी पडलेले. ह्या एक बावला, ह्या एक बावला, थंयसर दोन असत.
आणि पप्पांनी हे बाजार जोर मारलेलो हा.
पाती
भजी मस्त गेले.
भजी भारीच आहेत.
खाल्ला.
आम्ही खालो.
हा.
क्लिप
काय ह्या मोमोजचो मंडई नवीन आज ह्या बघलो आम्ही
आणखी
स्टॉल.
जत्रेत स्टॉल.
आमच्या गावातल्याच पोरग्याचा.
हे सगळं
हा, मुली होते, ग्रुप होतो मुलींचो.
हा, नर्सिंग कॉलेजची पोरगी आहेत ती.
हो. 100 घालतोय.
साधी गोष्ट नाही, मेहनतीचा काम हा.
नाही नाही.
हो तर आणि सगळी पोरगीच आहेत.
तुमका नोट देताय मी माका काय उपयोग नाही.
हा.
पातीय घेतले, पातीय पण मस्त गावले हे बघ.
मग माका दिली शेता.
हे पाती ओरिजिनल फुलांचे
हो. हा, मस्त पाती आहेत.
कुठे करायचे? नाही हो, सुटे करून जीवार.
प्लास्टिक माझे.
नाही, खरी.
नाही वाटत प्लास्टिक सारखे.
खरी होती.
एकदम फ्रेश फुलं आहेत, त्याच्यामुळे ते 40 रुपये पण भारी आहे.
मी आणलेलं अशी घालून मारून ना
ही
ही मस्त.
घरी.
का घातलंय हे आजी का रे?
बारके.
हे कोणा काय?
एका
मोमोस बघ्या,
ह्या काय
मावशीला
मोमोस
खाता गो मोमोज खायत ते.
जीप साठी जीप.
हे बघ,
घेतलं
घेतलाय बघ.
हे बघ.
घेतले.
प्लेट आण प्लेट.
प्लेट आणलं गो, प्लेट आणलं.
ओ प्लेट घेऊन
स्टॅपलर मारलं.
बबलू.
मंडळी, हे अशा टाईप मध्ये असं दिसतात तर भारी. सॉस बीस आहे, फुल पॅकिंग एकदम जबरी आहे.
मस्त मोमोज केले ते.
काय हो?
पालक काय?
मस्त.
घ्या इथं.
किती एक प्लेट घेतलाय?
हो.
60 रुपये काय किती?
काय ते?
बघा, खाऊन बघा,
चांगले लागतात पण इथे बाहेर गेलो.
पालट तर विचार होते.
टेस्ट करून बघा.
चटणी तर मस्त दिसत.
मस्तच दिसता.
हो.
ह्या सुद्धा बरोबर सुगंध चटणीचो फील वाटता.
मस्त.
बरी आहे. दिव्या ताईस
कसली कसली स्टफिंग हवं तू?
व्हेज
व्हेज ह्या कोबी
कोण आहे?
तेजस.
हा?
हिला
तुझा?
बाहेर पडतं.
कशा टेस्ट?
मस्त. ते माझ्या
चटणी मस्त.
बरी हा.
साडीवर टाकते.
खाऊन बघ.
चटणी मस्तच दिसता एकदम. या हा करा.
घ्या बाकी.
परवेगा देवा शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. जाई जाई होय वैष्णव मार्गती गायल्या ऐकिल्या होय वैष्णव मार्गती. राम नाम तरले डोंगिती, राम नाम तरले डोंगिती. हर हर परमेगा देवा, हर हर परमेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा.
आहोत नांदणारी वीरलक्ष्मी.
झाला भारती नारायण नारायण.
33 कोटी देवतांचा अधिपती देवलोक आम्ही आलो आहोत. महाधार्यांच्या नावानं. अरे, आग लावल्या. ए, काय? मला सांग, आम्हा दोन.